अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांनी सडक अर्जुनी येथील मतदारांशी संवाद साधत घरापर्यंत जाऊन 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करायचे असल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी मतदारांना केले आहे. राजकुमार बडोले हे मंत्री असताना त्यांनी गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून 4 वर्षे कामं करत जिल्ह्यात अनेक विकास कामं केली. सोबतच अनेक योजना देखील जिल्ह्यात राबवल्या. तर राज्यात कॅबिनेट मंत्री म्हणून देखील 4 वर्ष काम करत असून बौद्ध बांधवांचे प्रेरणास्रोत मानले जाणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर विकत घेण्यास भारत सरकारला बाध्य केले. तर इंदू मिल या ठिकाणी जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील त्यांच्या कार्यकाळात उभारण्यात आला. तर नागपूर येथील दीक्षाभूमीचा विकास असो की चैत्यभूमी, ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले त्या ठिकाणाचा विकास राजकुमार बडोले यांनी घडवून आणला. तर बार्टीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यास मदत केली. तर मंत्री असताना सामाजिक आणि न्याय विभागाच्या वतीने दिव्यांग बांधवांकरिता अनेक उपक्रम राबविल्याने राजकुमार बडोले या नावाला अर्जुनी मोरगाव तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात ओळख मिळाली असल्याने महायुतीने यावेळी माजी मंत्री राजकुमार बडोले यांना चौथ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिली आहे.
दिनांक 20 तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करून मला निवडून द्या, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना विनंती करतो का महायुतीचं सरकार आता 1500 रुपये जे लाडक्या बहिणींना माझ्या देत आहे, त्याच्यामध्ये 2100 रुपये आपण करणार आहोत. संजय गांधी श्रावणबाळ योजना जी आहे, ज्याच्यामध्ये महायुतीच्या सरकारनं 1500 रुपये केले, मी सामाजिक न्याय 1500 जी झाली आहे तर त्याला 2100 करणार आहोत. किसान सन्मान निधी जो आहे, 6000 रुपये राज्य सरकारचे, या किसान सन्मान योजनेमध्ये आपण त्याची वाढ करून ते 15,000 रुपये करणार आहोत. आपण जो बोनस धानाला देतो आहे, तो धानाला जो बोनस मागच्या वर्षी महायुती सरकारनं 20,000 रुपये दिला होता, त्या बोनसमध्ये वाढ करून आपण त्याच्यामध्ये 25,000 रुपयाची बोनस यावर्षी देत आहोत. त्याचबरोबर जे विजेचे बिल होते, मला आठवते, एका डीपीवर 10-10, 15-15 कनेक्शन राहायचे आणि दोन विजेचे बिल जरी भरले नाही तरी अख्खी डीपीची डीपी MSEB वाले बंद करायचे. हा त्रास होता. परंतु आमच्या महायुतीच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला की पूर्ण जे विजेचे बिल होते मागच्या, जेवढे थकीत बिल होते, 5 लाख असेल, 2 लाख असेल, 50,000 असतील, हे सगळेचे सगळे थकीत बिल आहे ते पूर्ण माफ करण्याचं काम आमच्या सरकारनं केलं आणि पुढील 5 वर्ष पण आपल्या शेतकऱ्यांना विजेचं बिल देण्याची गरज पडणार नाही.